आज आपण ज्वारीच्या पिठाची एकदम जाळीदार आंबोळी आणि चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. आता ही ज्वारीच्या पिठाची आंबोळी बनवण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटात तुम्ही अगदी सगळ्या कुटुंबासाठी पोटभरीचा आणि अगदी पौष्टिक नाश्ता तयार करू शकता. सकाळी नाश्त्यासाठी, मुलांच्या डब्यासाठी, एखाद्या दिवशी स्वयंपाकाचा कंटाळा येतो किंवा घरामध्ये आजी आजोबा असतील, काहीतरी हलकं फुलकं खायला द्यायचं असेल तर असा हा अगदी छान आणि हलका फुलका पौष्टिक बेत नक्की करून बघा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीची सुरुवात करणार आहोत मस्त ओल्या नारळाच्या चटणीपासून. अशी चटणी सुरुवातीलाच तयार करून ठेवली की अगदी गरमागरम वाफाळते आंबोळे तुम्हाला याबरोबर खाता येतील. घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेणं गरजेचं आहे. इथे आपण अर्धी वाटी भाजलेली डाळ किंवा फुटाण्याची डाळ म्हणू शकता. अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं घेतलेली आहे. तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं. एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं घेतलंय, एक हात दोन्ही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं चिंच घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. सगळी जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सोबतच चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाही. सुरुवातीला कोरडंच आपण फिरवून घेणार आहोत आणि नंतर आपण अर्धा कप किंवा गरजेपुरतं यामध्ये पाणी घालून छान बारीक पेस्ट किंवा अशी ही छान चटणी करून घेणार आहोत. सुरुवातीला जर यामध्ये पाणी घातलं की खोबऱ्याचे तुकडे राहतात, ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. अशी ही चटणी तुम्ही अशीच खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेलात अर्धा चमचा मोहरी मस्त फुलवून घेतलेली आहे. 8-10 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. या स्टेजला गॅस बंद केलेला आहे आणि सगळ्या शेवटी चिमूटभर हिंग पावडर घातलेली आहे. गरम गरम फोडणी न करपता पटकन चटणीवर घालून छान एकजीव करून घ्यायची. तर हीच चटणी तुम्हाला जर मुलांच्या डब्याला द्यायची, प्रवासाला न्यायचं आहे तर अजिबात यामध्ये पाणी वापरायचं नाही. सुकी चटणी तुम्ही याबरोबर देऊ शकता, म्हणजे ती पाणी घातल्यामुळे खराबसुद्धा होणार नाही. आता आपण आंबोळ्यांसाठी एक छान पीठ तयार करणार आहोत, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2 मिनिटात तुम्ही तयार करू शकता. ज्वारीच्या पिठाच्या आंबोळींचं पीठ करण्यासाठी इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सांगितल्याप्रमाणे वाटीच्या प्रमाणाने सगळी जिन्नस मोजून घेणार आहोत. एक वाटी किंवा 100 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं जे भाकरीसाठी ज्वारीचं पीठ दळून आणतो ना, अगदी तेच वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर रेडीमेड पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. ज्वारीचं पीठ तुम्हाला चालत नसेल किंवा घरामध्ये नसेल तर भाकरीचं कोणतंही पीठ वापरून अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला ही आंबोळी तयार करता येणार आहे.
सारख्याच वाटीने अर्धी वाटी किंवा 50 ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक घरामध्ये जो कोणता उपलब्ध असेल तो रवा तुम्ही इथे वापरू शकता. रव्यामुळे तुमची ही आंबोळी छान लुसलुशीत आणि जाळीदार तयार होते. सेम वाटीने अर्धी वाटी किंवा 150 ग्राम प्रमाणात इथे आपण दही घेतलेलं आहे. दही तुम्हाला जर वापरायचं नसेल तर याऐवजी तुम्हाला गरजेपुरतं पाणीसुद्धा वापरता येईल, पण दही वापरल्यामुळे एक तर फर्मेंटेशन अगदी पटकन होतं आणि तुमचा हा पदार्थ अगदीच लुसलुशीत होतो. सारख्याच वाटीने एक वाटी आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे घेतलेली सगळी जिन्नस एकाच वाटीने जर मोजून घेतलं तर तुमचं काम अगदी सोपं होईल. चमचाने थोडंसं वर खाली करून घेतलं तर तुमच्याकडे जर मोठं मिक्सरचं भांडं असेल तर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही करू शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि एकदा मिक्सरला आपण हे छान फिरवून घेणार आहोत. तर अगदी 2-2.5 मिनिटात तुमचं हे आंबोळ्यांचं पीठ तयार झालेलं आहे. फक्त इतकंच लक्षात ठेवायचं आहे, आपण घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे. असं हे पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. वेगळं कोणतंही पळीने हलवावं लागत नाही, फेटावं लागत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी 2 मिनिटात तुम्ही असं हे पीठ तयार करू शकता. अजिबात याला भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, पटकन बनवायला घेणार आहोत. अगदी आयत्या वेळेस अगदी पाव चमचा आपण इथे खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर इनो फूड सॉल्ट अर्धा चमचा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. कोणतीही पूर्वतयारी नसल्यामुळे आपण इथे सोडा किंवा इनो वापरू शकतो, म्हणजे आतून छान हलका फुलका आणि छान जाळीदार तुमचा हा नाश्ता किंवा आंबोळ्यांचा प्रकार तयार होणार आहे. एकाच डायरेक्शनमध्ये मिनिटभर आपण छान फेटून घेतलेला आहे. सेम पिठामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या चिरून किंवा किसून तुम्ही असे आप्पेसुद्धा तयार करू शकता किंवा याच पिठाला थोडंसं पातळ करून छान पेपर पातळ डोसा तुम्ही तयार करू शकता. मसाला डोसासुद्धा तुम्हाला याचा तयार करता येणार आहे. तर यापासून फक्त याच पिठापासून तुम्हाला छान जाळीदार इडल्यासुद्धा तयार करता येणार आहे. आज आपण मस्त लुसलुशीत जाळीदार आंबोळ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण तवा गरम करून घेतलेला आहे. थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कापडाने पुसून घेणार आहोत. बऱ्याचदा मला कमेंट्समध्ये येतं असं का करता, कारण काय असतं ना, तव्याचा ताव जास्त गरम असतो, म्हणून असं थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कापडाने पुसून घेतलं की याचा ताव थोडासा कमी होतो आणि तव्याला तुमची आंबोळी किंवा डोसा चिटकून बसत नाही. घरातला जुना लोखंडी किंवा भिडाचा तवा वगैरे असेल ना तर त्याला सुद्धा तुम्ही याच पद्धतीने करू शकता आणि नंतर थोडंसं त्याला तेल लावून घेऊ शकता. आता हे नॉनस्टिक असल्यामुळे अजिबात त्याला तेल वगैरे लावायची गरज लागत नाही. आवश्यकतेनुसार 1-2 पळ्या आपण यामध्ये हे पीठ घातलेलं आहे. आता आंबोळी तुम्हाला जितकी पातळ जाड लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पीठ घालायचं आहे आणि हलकंसं आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं हे छान पातळ होईल. बघू शकता मध्यम आचेवर असं हे 2 मिनटं अजिबात लगेच झाकण ठेवायचं नाही. असे छान बबल्स किंवा अशी ही छान जाळी आली की याला झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं मध्यम आचेवर आपण एका बाजूने भाजून घेतलेलं आहे.
तर एक थेंबही तेलाचा उपयोग न करता अशी ही छान जाळीदार आणि अगदीच कोणतीही पूर्वतयारी न करता खूप जास्त पौष्टिक हा तुमचा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला जर यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे दही किंवा सोडा घालायचं नसेल तर तुम्ही न घालता सुद्धा पाण्यामध्ये तयार करू शकता. फक्त पीठ चांगलं तुम्हाला 2 मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे. फक्त इतकी जाळी येणार नाही, कमीत कमी जाळी येईल, पण हा तुमचा नाश्ता तुम्हाला तयार करता येणार आहे. याच पिठावर थोडंसं कांदा, टोमॅटो, थोडंसं गाजर, ढोबळी मिरची वगैरे बारीक चिरून घातली की तुमचं हे अनियन उत्तपमसुद्धा तुम्हाला तयार करता येणार आहे बरं का. तर या पद्धतीने याच पिठापासून वेगवेगळे नाश्त्यांचे पौष्टिक प्रकार तुम्ही तयार करू शकता. थोडंसं चीज वगैरे खिसून घातलं की मुलांना खूप जास्त आवडेल. ज्वारीचं पीठ मुळात सगळ्यांच्याच घरामध्ये असतं, पचायला खूप जास्त हलकं असतं आणि वयस्कर किंवा आजी आजोबा असतील, जेव्हा ज्यांना कोणाला डायबिटीस वगैरे असेल तर त्यांच्यासाठी ज्वारीचं पीठ ही अगदीच पर्वणीच आहे. तर या पद्धतीने नक्की करून बघा. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता, लाल चटणीबरोबर खाऊ शकता. घरामध्ये काहीच नसेल तर तिळाच्या चटणीबरोबर, लसणाच्या सुक्या चटणीवर तुम्ही खाऊ शकता. कशी बनवायची त्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आजची ही हलकी फुलकी पोटभरीचा आणि अगदीच पौष्टिक नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईक आणि प्रियजनांबरोबर रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.